तर मित्रांनो, आज मी निघालो आपल्या सर्वांच्या फेवरेट स्पॉटवरती, पण त्याआधी मला भरायचं होतं आपल्या गाडीमध्ये पेट्रोल. गाडीचं पेट्रोल भरायला एवढी मोठी लाईन होती. मग काय, कसं तरी आपलं पेट्रोल भरलं आणि त्यानंतर आपल्या स्पॉटवरती मी सीधा जाऊन पोचलो. तर बघतो तर काय, नुसता मुलींचा ढिगारा. मग काय, कमानीच्या आतमध्ये मी मारली एंट्री आणि एकदम भव्य मंदिर तिथं मला बघायला भेटलं. एकदम कडकमध्ये सिनेमॅटिक शूट आपलं करून घेतलं आणि त्यानंतर मी निघालो सीधा दर्शन करायला. आतमध्ये जाऊन बघतो तर काय, खूप गर्दी पण होती आणि तिथं चालू होतं कीर्तन. मस्तपैकी इस्कॉन टेम्पलचा वाईब एन्जॉय करून घेतला आणि मस्तपैकी घरी जात होतो. पण अचानक माझं एका आपल्या कृष्णदेवाच्या मूर्तीकडे लक्ष गेलं. पण काही चुत्यानंतर लोक ते त्यांच्यासोबतच फोटो काढत होते. मग काय, मला आला राग आणि आपल्या मित्रांना घेतलं मी सोबत आणि त्यानंतर मी निघालो सीधा घरी जाण्यासाठी.